प्रत्येकाच्याच घरी असलेल्या मंगल कलशाची आता खास उन्हाळ्यामध्ये कशी काळजी घ्यायची? तर बघा, आपला मंगल कलशाचा जो तांब्या आहे ना, तो असा थोडासा खोलगट असला पाहिजे. त्यानंतर नारळ सोललेला नारळ घ्यायचा नाहीये. ज्या नारळाला छानपैकी अशी शेंडी असेल ना मस्त, आणि नारळ असा पूर्ण असा छान कव्हर झालेला असेल त्याच्याने, अशाच प्रकारचा नारळ आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून नारळ पूर्ण ओला राहतो छान आणि अजिबात तडणार नाही. उन्हाळ्यामध्ये कलशातलं पाणी रोजच्या रोज बदलत जा, नारळ पूर्णपणे ओला करत जा. तसंच ही नागवेलीची खायची पानं मूळतः थंड असतात, त्यामुळे ती नारळाला संपूर्णपणे थंडावा पुरवत असतात आणि नारळ अजिबात तडत नाही. नारळाचं किंवा कलशाचं पाणी रोज बदलणं शक्य नसेल तर नारळाला जो लाल रंगाचा सुती कपडा येतो तो तुम्ही ओला करून गुंडाळून ठेवू शकता.